Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत स्पेनोझा. ओके, आणि यामध्ये तुम्ही जर पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण आता हे जे व्हिडिओ आहे पूर्ण इतके संपलेले असणार आहे. मला असं वाटते शेवटून हा तिसरा व्हिडिओ असणार आहे, आठवा नववा व्हिडिओ असणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितलं पहिले बघून घ्या, कारण मी सगळेच व्हिडिओ अपलोड केलेले असणार तुमच्यासाठी. आणि याच्यानंतरचे जेही काही राहिलेले असे सब्जेक्ट असेल तेही मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत पर्याय आणि विकार अथवा विकार म्हणजे मोड्स. आता स्पेनोझाने जेव्हा ईश्वराची जेव्हा संकल्पना सांगितली, नेचरनुसार ईश्वर असते आणि ईश्वरानुसारच नेचर आहे, ते वेगवेगळे असूनसुद्धा ते काय आहे, एक आहे. ज्या प्रकारे आपले जे कॉईन्स असते, एका नाण्याच्या दोन बाजू दिसतात, पण ते काय आहे, एका नाण्यामध्येच तिथे समावलेले असते, म्हणजे ते काय आहे, एकच आहे. आणि डेकार्ट सॉरी स्पेनोझा हे बुद्धिवादी दार्शनिक असूनसुद्धा त्यांनी ईश्वराची संकल्पना इथे सांगितलेली असणार आहे. एक तत्ववादी असूनसुद्धा ते म्हणतात की त्यामध्येही का पर्याय आणि विकार इथे दडलेले असते. स्पेनोझाच्या मते पर्याय म्हणजे मोड्स द्रव्याचे परिणाम अर्थात बदलणारे धर्म आहे. ओके, म्हणजे ते म्हणतात की पर्याय काय आहे तर ते बदलत असते सारखं, त्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे, धर्म म्हटलेला आहे, धर्म आहे. आणि त्या द्रव्याचे त्याच्यावरती काय ते परिणामही दिसून येत असते. आणि त्याचे अस्तित्व निरपेक्ष नसून सापेक्ष आहे. आता निरपेक्षता आपण म्हटलं की आपल्याला याच्यात लक्षात आलं असेल की तुमच्या आपल्या काय म्हणून आपण रेने डेकार्टनी पण ईश्वराला निरपेक्ष म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पेनोझा पण तेच म्हणत आहे. तर ते कसं असलं पाहिजे ना, विकार पर्याय हे निरपेक्ष नसून काय आहे, सापेक्ष आहे, हे त्यांनी इथे म्हटलेलं असणार आहे. आणि हे सापेक्ष आहेत आणि त्याचे ज्ञान द्रव्याशिवाय होऊ शकत नाही. आता बघा, निरपेक्षच न ते न, न काय म्हणून आपण नसून ते काय आहे, सापेक्ष आहे आणि त्यानुसारच त्याच्यामध्ये काय आहे, द्रव्याशिवाय त्याचं आपण ज्ञान आहे असं म्हणू शकणार नाही. थोडक्यात आपण म्हणू शकतो की पर्याय हे धर्म आहे आणि ज्यांना एखाद्या धर्माची आवश्यकता असते अशा प्रकारे पर्यायही काय आहे, स्वतंत्र नसून परतंत्र मानले जाते आणि त्यांना आपल्या अस्तित्वासाठी आणि ज्ञानासाठी आपण द्रव्याची अत्यंत आवश्यकता असते. आणि द्रव्य असले की त्यांचे अस्तित्वही लक्षात येते, त्यांचं ज्ञानही लक्षात येते, ते ज्ञान निरपेक्ष आहे हेही लक्षात येते. परंतु पर्यायाची जेव्हा सत्ता आणि ज्ञान हे दोन्ही जेव्हा सापेक्ष आहे, पर्यायाच्या या स्वरूपावरून असे स्पष्ट इथे आपल्याला करावे लागेल की हे जे पर्याय आहे हे कसं असलं पाहिजे म्हणते, ते द्रव्याचेच काय आहे, विकार रूप इथे आपल्याला प्राप्त होत असते. परंतु आपल्या स्पेनोझाच्या मतानुसार ते म्हणतात की द्रव्य हे जे आहे निर्विकार आहे, अपरिणामी आहे असे सांगितले आहे. मग या ठिकाणी पर्यायाची संगती कशी काय आपल्याला केली जाते हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही म्हणता की द्रव्य निर्विकार आहे, बरोबर आहे, निर्विकारी आहे, अपरिणामी आहे, हे जर तुम्ही जर ठरवलेलं आहे, मग त्या पर्यायाची सं सांगता कशी काय केली जाते हेही महत्त्वाचं असणार आहे. हेही थेरी आपल्याला महत्त्वाची आहे.
आणि त्यानुसार ते म्हणतात की हे जे गुण आहे, हे जे अनंत द्रव्याचे जे स्वरूप आहे, हे जे विकार आहे, हे द्रव्याचेच परिणामी धर्म आहे. आणि जगामध्ये ज्या असंख्य अनंतवित शांत गोष्टी, वस्तू वा घटना द्रव्यापासूनच बनलेल्या असतात आणि ईश्वरापासून त्यांच्या गुणाच्या मार्फत उत्पन्नही होत असतात. म्हणजे जेवढेही कारण असणार आहे आपले ईश्वरच असणार आहे, त्याच्यापासूनच ती घटना बनत असते, त्यापासून ती वस्तू निर्माण होत असते आणि त्यामध्येच काय असणार आहे, उत्पन्न होण्याची आणि विनाश होण्याची शक्ती पण त्या ईश्वरामध्येच आहे. तर विश्वातील या सर्व समवस्तूंना, घटनांना स्पेनोझा विकार असे म्हणत असते. आणि या विकाराचे पुढील प्रमाणे आपल्याला स्पष्टपणे इथे सांगता पण येणार आहे. त्याचे पुढील प्रमाणे जेही प्रमाण असणार आहे ते आता आपल्याला बघायचं असणार आहे. ठीक आहे. आता ते म्हणतात विकार म्हणजे काय, तर द्रव्याची परिवर्तन. ठीक आहे, परिवर्तन जे ज्ञान होत आहे आपल्याला त्याला त्यांनी द्रव्य म्हटलेलं आहे, द्रव्याचा विकार म्हटलेला आहे. जे रूप किंवा जे स्वतः व्यतिरिक्त इतर ज आपण म्हणून की जगणे, राहणे हे जे इतर कशाच्या तरी सहाय्याने समजते ते काय आहे, विकार असणार आहे. ठीक आहे, ते जे विकार आहे निरपेक्ष नसून कसे असले पाहिजे, सापेक्ष असणार आहे. ठीक आहे, कसे आहे ते म्हणतात निरपेक्ष नसून काय आहे, सापेक्ष आहे आणि त्यांना स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व नसते. ठीक आहे, कारण काय, आता बघा विकार म्हटलं ते कोणत्या तरी घटकावरती, एखाद्या वस्तूवरती, एखाद्या व्यक्तीवरती अवलंबून असणार आहे. म्हणून ते म्हणतात की जगणे, राहणे, खाणे, पिणे हे कशावरती आहे, एखाद्या दुसऱ्या घटकावरतीच अवलंबून आहे ना, असं तर तुम्ही म्हणू शकत नाही. जाऊ द्या मॅडम, मी आता एक वर्ष काही जेवणार नाही आहे, मी आता काय आहे इथे निरपेक्ष आहे. ओके, अरे बेटा तू निरपेक्ष कसा राहणार आहे, तू तर सापेक्ष आहे. निरपेक्ष फक्त एकच असू शकते, तो असणार आहे ईश्वर. त्यांनी जेवलं नाही जेवलं तरी त्याला काही फरक पडणार नाही आहे. ओके, पण आपल्याला तर रोज जेवावं लागतं, आपल्या पोटाला तर भूक लागलीच असते. ओके, म्हणून ते म्हणतात की या ज्या सगळ्याच गोष्टी आहे ते त्यालाच मान्य आहे आणि जे आहे स्वय स्वावलंबी, स्वाधीन व काय असले पाहिजे ना, स्वयंपूर्ण इथे नसतात, तर ते पूर्णपणे स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि ज्ञानासाठी दुसऱ्यांवरतीच अवलंबून राहावं लागते. आता स्पेनोझा म्हणतात की द्रव्याशिवाय विकार जगू किंवा समजू शकत नाही. आता बघा ना, एखादं द्रव्य म्हणजे काय, एखादी वस्तू किंवा एखादा सबस्टन्स. आता तुम्ही जर आता बघा, मी व्हिडिओ बनवत आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, म्हणजे तुम्ही पण काय आहात, मोबाईलमध्ये बनवत, म्हणजे जे आपण तुम्ही बघत आहात, मोबाईलमध्ये बघत आहे, कशामध्ये बघत असाल, लॅपीमध्ये बघत असाल, म्हणजे एक ना एक आपल्याला पर्याय तर आहे ना त्याच्यामध्ये. आणि ते द्रव्यच म्हणजे त्यांनी काय ते विकार म्हटलेलं असणार आहे. म्हणजे एखादी गोष्ट आहे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, एखादी गोष्ट आपल्याला आपण करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला ते समजत नाही. म्हणजे बघा, खाणं पिणं राहणं वगैरे हे काय आहे एक विकार. आपण एखाद्या वस्तू, घर म्हणजे काय आहे, एक वस्तूच आहे. ठीक आहे, विटा मातीने बनलेलं, सिमेंटनी बनलेलं. आता तुम्ही म्हणा माती नसेल मॅडम तर सिमेंट आहे, ओके ठीक आहे, हेही म्हणून समजू शकतो आपण. म्हणजे काही ना काही इथे वस्तू असणार आहे, काही ना काही भौतिक वस्तू असणार आहे आणि ते द्रव्याशिवाय त्या असू शकत नाही.
ठीक आहे. आणि म्हणूनच फक्त ईश्वर ईश्वरी स्वरूपातच अस्तित्वात असतात आणि ज त्याच्यातच आधारे ते ते समजू शकतील. आणि ते पुढे त्याची अपेक्षा ते म्हणतात की द्रव्य व विकार यांच्याशिवाय इतर काही नसते आणि विकार हे ईश्वराच्या गुणांनीच इथे काय ते व्यक्त रूप आहे असं ते म्हणत आहे. त्यांना स्पेनोझा ईश्वराचे अर्थात द्रव्याचे व्यक्त रूप इथे पाहायला मिळते आणि ते फक्त द्रव्याच्याच सहाय्याने समजू शकते. त्याचप्रमाणे समुद्रात निर्माण होणाऱ्या लाटा या समुद्राच्याच एक व्यक्त भाग आहे. आता बघा किती छान उदाहरण सांगितलं त्यांनी. ते म्हणतात ज्याप्रमाणे समुद्राच्या लाटा जशा येतात त्या समुद्राचाच एक भाग आहे, त्यांच्या पाण्याचाच एक भाग आहे, त्याप्रमाणे हे जे विकार आहे हे ईश्वराचाच एक भाग असणार आहे, याच्याशिवाय काहीच नाही आहे. लक्षामध्ये समुद्राशिवाय त्यांना स्वतःचे वेगळे अस्तित्व व स्थान नसते. आता तुम्ही म्हणाल की समुद्रातच लाटा येणार, समुद्रामध्येच भरती ओहोटी येते. ओके, जर तुम्ही एखाद्या डबक्यामध्ये पाणी ठेवलं तुम्ही म्हणाल मॅडम की इथे समु इथे काय ते भरती ओहोटी होऊन आलेली आहे, असं काही होणार नाही आहे मग बेटा, हे लक्षात ठेवायचं. फक्त हे समुद्रामध्येच होते, कारण त्याचे जे लाटा असते ते काय असते भरती ओहोटीनुसार जे असते ते आपल्याला ढकलले जाते. जर तुम्ही बघितलं नसेल तर एखादा पिक्चर काढा समुद्राचा आणि त्याच्यामध्ये बघा. ओके, रिअलमध्ये तर बघायचं आहे तर ते तुम्ही तर खूप चांगले आहे. कारण विशाखापट्टणमला जेव्हा मी गेली होती तेव्हा मी समुद्र बघितला तेवढा मोठा, कारण पेपर होता त्या अनु अनुषंगाने मी गेली होती आणि त्या तेव्हा मी ते समुद्र बघितला तर एवढा सुंदर समुद्र मी आजपर्यंत कधी बघितला नाही आहे विशाखापट्टणमचा. ओके, तर चला, आणि बघा तो समुद्र आहे तर त्या समुद्राचंच पाणी आहे, त्याचाच एक भाग असणार आहे, खारं पाणी, समुद्राचं खारं पाणी असते. ठीक आहे, आणि त्यानुसार त्याचे अस्तित्व पण आहे, ते त्याच्यामध्ये अस्तित्व व स्थानही नसते वेगळं काही. तर त्या त्याप्रमाणे प्रत्येक विकार हे द्रव्यात जगत असते आणि द्रव्याचाच व्यक्त भाग किंवा व्यक्त रूप इथे आपल्या द्रव्याशिवाय त्याला स्वतःचे वेगळे अस्तित्व, रूप व अर्थ असू शकत नाही. आणि प्रत्येक विशिष्ट किंवा शांत मर्यादित वस्तूत व घटनेत इथे आपल्याला एक प्रवृत्ती इथे असते. आणि या विश्वातील सर्व वस्तूत जी दैविक प्रेरणा कार्य करीत असते तिच्याचही प्रवृत्ती एक भाग आहे. आणि हे जे विशिष्ट आहे, शांत आहे आणि त्याच्यामध्ये वस्तूतील ही जी प्रवृत्ती मर्यादित असते तिच्यातील विकाराची इतर विकारातील कशाच्याही कार्याशिवाय ती सतत क्रिया प्रतिक्रियेचा जो घटक असते, म्हणून विशिष्ट विकाराची वस्तू वस्तू परिस्थितीची तिच्यातील आपण म्हणू की चढ उताराची, श्रमची किंवा वृद्धीची कमी अधिक प्रमाणामध्ये जेही असते ते इतर सहाय्य घटकेचेच इथे प्रत्येक विशिष्ट विकार स्वरूपाचे इथे कारण असू शकत नाही. आता विश्वातील प्रत्येक वस्तू ही असंख्य रीतीने इतरांवरती अवलंबून असतात, बरोबर आहे. आपणही वे आपणही कोणावरती तरी अवलंबून असतो.
आपल्या घरामध्ये पण आपल्या कोणती वस्तू असेल तर आपण पण आई बाबालाच मागत असतो किंवा आपण जर कमाई करत असेल तर आपण आपली वस्तू घेत असतो. म्हणजे इथे जेवढेही या विश्वामध्ये कुठली ना कुठली वस्तू, एखादा प्राणी म्हणा, एखादा छोटासा कीटक म्हणा किंवा एखादा एकदम छोटासा जीवही म्हणा, तो एकमेकांवरती अवलंबून आहेत आणि त्यानुसारच ते परावलंबित अमर्यादित असते आणि विशिष्ट वस्तू व घटना त्यांच्यात परस्परावलंबन इथे संबंधही असतो. आणि शेवटी व्यक व्यक्तिशः सामुदायिकपणे हेही इतर काहीही नसून एकाच अनंत द्रव्याची परिवर्तित व निर्धारित रूप आहे, विकार असतात. अशा प्रकारे विश्वाची जेव्हा व्याख्या करण्यासाठी विकार सिद्धांत हा काय आहे, अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे स्पेनोझाला सांगायचं काय आहे, या विश्वाच्या विकारामध्ये एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर आधारित आहे, दुसरी गोष्ट तिसऱ्या गोष्टीवर आधारित, चौथी गोष्ट पाचव्या गोष्टीवर आधारित आहे. म्हणजे कुठली ना गोष्ट एकमेकांच्या आधाराशिवाय असू शकत नाही. ईश्वर पण तसाच आहे, तोही काय आहे, त्याच्याशिवाय आधार नाही आणि त्याच्या आपण त्या त्याला म्हणू तर निराकार आहे. ठीक आहे. आता ते निर्गुणच त्यांनी जेव्हा सांगितलेले होते स्पेनोझानी, तर आपण कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरती काय हे बांधून असतो आणि एक विकार दुसऱ्या विकारावरती काय असते, अवलंबून असते, असे कोण म्हणतात, आपले स्पेनोझा म्हणतात. आता ईश्वर हे जे आहे अनंत असूनही पर्यायाच्या माध्यमातूनच विश्वरूपात व्यक्त होत असते आणि ज्याप्रमाणे शरीराच्या ठिकाणी परिवर्तन होत होत असतानाही प्रकृती एकसारखीच असते, सॉरी आकृती ही जेव्हा एकसारखीच असते त्याप्रमाणेच संपूर्ण आकृती परिवर्तन होत असतानाही शारीरिक स्वरूप तेच राहते आणि गुणांच्या विशिष्ट रीतीने व्यक्त होण्यास त्याचे म्हणतात, त्याला त्यांनी विकार म्हटलेलं असणार आहे. बघा, एखादा जर एखादा काय म्हणून आपण बर्फ तुम्ही ठेवता ओके फ्रीजमध्ये, तर तो कुठ पाणी कुठल्याच आकारामध्ये काहीच आपण म्हणू शकत नाही, तर त्याला कुठला आकार आहे, ठीक आहे, रंग कुठलाही हे आपण म्हणू शकत नाही पाण्याला. पण तुम्ही जेव्हा पाणी एखाद्या बॉटलमध्ये किंवा एखाद्या आपण म्हणून की प्लास्टिकच्या ब-, एखादा क्यूब म्हणून तुम्ही जेव्हा ठेवत असता, एखाद्या आकारामध्ये ठेवता, ते पाणी त्याच आकाराचं बनून जाते, तेच आकृती त्याला मिळत असते. त्याची काही आकृती आहे का, तुम्ही हातामध्ये पाणी घ्या ओंजळीमध्ये, तेही काय ते सरासरा काय ते वाहून जात असते. आणि म्हणूनच ते म्हणतात की ज्या प्रकाराप्रमाणे याला विश्वरूपामध्ये जेव्हा ईश्वर आहे त्याला कुठल्याच प्रकारची ते आकृती पाहायला मिळत नाही, तेही काय आहे शारीरिक स्वरूप इथे राहतं, र-, तेच राहते आणि गुणांच्या विशिष्ट वे-, रीतीने व्यक्त होण्याचं त्यालाही आपण काय म्हणणार आहोत, विकार आहे असं म्हणणार आहोत. ठीक आहे. आता स्पेनोझा विकाराचे दोन भाग आहे असं म्हणतात, एक असलं पाहिजे अनंत आणि दुसरं आहे अनित्य. आता बघा, हे जे विकार सांगितलेले असणार आहे, एकावरती दुसरा अवलंबून असते, दुसऱ्यावर तिसरा अवलंबून असते, त्याचे तेही दोन इथे त्यांनी प्रकार सांगितलेले आहेत. ते म्हणतात एक आहे अनंत आणि दुसरं असणार आहे आपलं अनित्य. ओके.
आता अनंत ईश्वराचे स्वरूप असल्या कारणाने विकारांना सुद्धा अनंतच व्हावं लागणार आहे. आता बघा ना, ईश्वर तर चराचरामध्ये व्याप्त आहे, मातीच्या कणाकणामध्ये व्याप्त आहे, म्हणजे त्याचं रूपही अनेक असणार आहे, हेही तुम्ही मान्य करता. आणि रूप अनेक असणार, त्याचा विकारही खूप वेगवेगळे असणार आहे, तेही अनंत असणार आहे. परंतु व्यक्तिगत रूपात मात्र विकार हे अनित्य आहे. विकाराच्या स्वरूपाच्या आपण बंध संबंधात या ठिकाणी एक विषमता निर्माण होते. ते दिसते की एका बाजूला ईश्वराचे स्वरूप असल्या कारणाने विकारांना अनंत आणि काय म्हणणार आहोत आपण, निरपेक्ष आहे असं आपण इथे म्हणणार आहोत. आता ते म्हणतात की दुसऱ्या बाजूने, एका बाजूने तुम्ही विचार केला पण दुसऱ्या बाजूने पण विचार करायचा आहे, कारण एका नाण्याच्या दोन बाजू असतात. आणि त्यामुळे ते म्हणतात की आपली दुसरी बाजू पण इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ते म्हणतात की दुसऱ्या बाजूला व्यक्तिगत रूपात विकारांना अनित्य आणि सापेक्ष मानावे लागेल. जर विकार द्रव्याची आवश्यक अभिव्यक्ती केली तर विकार हे अकार आणि अनित्य असू शकणार नाही, कारण स्पेनोझा या गोष्टीचे समाधान करण्यासाठी असे सांगतात की विकारांना नित्य म्हणण्याचे तात्पर्य असे की विकार अकार नाही, तेच बंध्यापुत्र प्रमाणे मिथ्या अर्थात प मिथ्या पदार्थ सुद्धा नाहीत. आणि अभिव्यक्तीच्या बाबतीत विचार केला तर ते द्रव्य हेच विकाराचे कारण आहे. ओके, आता तुमच्या लक्षात आलं असेल की बंध्यापुत्र म्हणजे काय. आता बघा, ज्या बाईला मुलगा होत नाही तिला बंध्यापुत्रच म्हणावं लागेल. जे सरोगेसी करून जर मुलं आणत असेल, जन्माला घेत असेल, तर ते काय आहे, दुसऱ्यांकडनं आलेलं आहे. बंध्यापुत्र म्हणजे का, सॉरी, वंध्यापुत्र म्हणजे काय, ज्या बाईला मुलं होत नाही तिला काय म्हटलं, वंध्यापुत्र म्हटलं गेलं. म्हणजे काय, मिथ्या ज्ञान आहे, म्हणजे होऊ शकत नाही, तर मग तुम्ही कसं म्हणणार आहे. ओके, म्हणून ते म्हणतात की मिथ्या पदार्थ सुद्धा इथे राहत नाही आणि ईश्वर विश्वाचे कारण आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण ईश्वरच काय विश्वाचे हे जे सृष्टीचं जे दिसत आहे त्याचं कारणच आपले काय आहे, ईश्वर असणार आहे. आणि परंतु विश्वाच्या व्यक्तिगत दृष्टीने त्याची सत्ता नित्य नाही. विकाराचे नित्य स्वरूप ईश्वर स्वरूपाचे द्योतक आहे आणि अनित्य स्वरूप विश्वाच्या विभिन्न पदार्थाचे द्योतक आहे. आपण म्हणून की आपण विश्वाची जेव्हा व्याख्या करायची जेव्हा वेळ आली तर विश्वातील विभिन्न पदार्थाचे अस्तित्व मानल्याशिवाय राहणार नाही, कारण निराकार ईश्वर विकाराच्या माध्यमातूनच विश्वात प्रतीत होते आणि एकापासून अनेक आणि असीमपासून आपण म्हणू की ससीमची जेव्हा व्याख्या करायची असेल तर विकाराच्या अस्तित्वाचा इथे स्वीकार करणे आवश्यक असणार आहे. आता इथे मन आणि समस्या या सगळ्यांचा इथे आपण विचार करणार आहोत. माइंड अँड बॉडीची पण काही ना काही प्रॉब्लेम असते.
स्पेनोझा म्हणतात की तत्वज्ञानामध्ये मन आणि शरीर यातील संबंधाची जेव्हा समस्या प्राचीन आज खूप प्रसिद्ध आहे. आता बघा, मन आणि शरीर म्हटलं की तुमच्या डोक्यामध्ये डायरेक्ट डेकार्टचा इथे विचार करावा लागणार आहे. त्यांनी रेने डेकार्टने इथे मन आणि शरीरची व्याख्या सांगितलेली होती, म्हणून इथे आपल्याला डेकार्टचं नाव आलेलं असणार आहे, रेने डेकार्टचं. ते म्हणतात की शरीर आणि मन हे दोन्ही भिन्न भिन्न द्रव्य म आपण मानलेले मानलेली आहेत आणि मनाचा गुण काय आहे? विचार आहे. आता मन काय करते? विचार करते. मन दिसतं का? नाही, पण मन सगळीकडे फिरत असते, त्याचा तो विचार खूप वेगळा असते, कारण ते आंतरिक असते. फक्त मनाचा विचार काय आहे, त्याचा गुण काय आहे, विच आपल्या काय असणार आहे, विचार असणार आहे. आणि शरीराचा गुण काय असणार आहे? विस्तार असणार आहे. असे कोण म्हणतात? आपले स्पेनोझा म्हणतात. पण आपले डेकार्ट काय म्हणतात? हे दोन्ही पण काय आहे, भिन्न भिन्न द्रव्य मानलेली आहेत. पण आपल्या स्पेनोझाला काय वाटतं की आपले जे शरीर आहे त्याचं जे प्रॉब्लेम आहे ते मनाचा काय आहे, विचार आहे, आणि शरीराचा काय आहे, विस्तार आहे. मन सक्रिय आहे आणि शरीर काय आहे, निष्क्रिय आहे, पहिले बघितलेलं आहे. दोन चेतन आणि अचेतन द्रव्य एक दुसऱ्याहून भिन्न आहे, परंतु दोघांमध्ये आंतरज क्रिया शक्य आहे. असे काय शक्य आहे हेही महत्त्वाचं आहे, कसं काय आहे ते. कारण आंतरिक क्रिया म्हटलं की मन आणि शरीर दोघंही काय आंतरिक क्रिया करत असतात. मन म्हणते हो, शरीर म्हणते नाही, जाऊ दे उद्या करून, नाही जाऊ दे परवा करून, नाही हे खायचं ते खायचं. ओके, जेव्हा आपण आंतरिक क्रिया जेव्हा करतो तर त्याच्यामध्ये काय ते आपल्याला डुएल बाजू इथे दिसत असते आणि त्यानुसार उत्तर देतात की डेकार्ट, स्पेनोझा, लॅबनिझ यांनी वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी त्याचे उत्तरही दिलेले असणार आहे. आलं, चला, कोणी काय आहे, तीनही काय आहे, हे बुद्धिवादी दार्शनिक आहे आणि त्यानुसार डेकार्टने या प्रश्नाचे समाधान आंतरक्रियावादाच्या माध्यमातून त्यांनी केलेला असणार आहे. आणि ते म्हणतात की जेव्हा स्पेनोझाचे त्यांचे प्रश्नाचे उत्तर त्यांचा जर निर्माण झाले, त्यांनी समांतरवादाच्या माध्यमातून त्यांना इथे केलेला दिसून येणार आहे. ज्याप्रमाणे स्पेनोझाने समांतरवादाची, ते म्हणतात की डेकार्टने आपल्या तात्विक विचारावरती जेव्हा चित आणि अचित ह्या दोन द्वैत मांडलेले आहे त्याची समस्या इथे सांगितलेली आहे. तर स्पेनोझाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते म्हणतात की चित आणि अचित हे जे आहे समांतरवादाच्या माध्यमातून ते स्पेनोझाने त्यांची समस्या सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला असणार आहे. स्पेनोझाच्या मते चित आणि अचित हे जे द्रव्य आहे त्या द्रव्याचे अनेक गुण इथे जेव्हा आपल्याला पाहायला मिळते तर तेव्हा त्या अनेक गुणांनी किंवा दोन गुण आहे, एक असणार आहे आपलं चित, चितचे इथे काय असणार आहे, विचार असणार आहे आणि अचितचे काय असणार आहे इथे विस्तार पाहायला मिळणार आहे. आणि या दोन्हीच्या मते दोन्हीही एकाच काय आहे द्रव्याचे दोन रूप इथे पाहायला मिळत असते आणि ईश्वर हाच परमसत आणि त्याशिवाय काहीही असू शकणार नाही. आणि एकाच एकच जर ईश्वर भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही रूपात जर मध्ये असेल तर चेतन आणि अचेतन हे दोन्ही ईश्वरापासून आपले पृथक नाही. देकार्त जेव्हा विचार आणि विस्तार या दोन विरोधी द्रव्य मानते आणि सापेक्षहूनही ते मानत असते तर स्पेनोझाच्या मते विचार आणि विस्तार हे द्रव्य नाही तर काय आहे, गुण आहेत. ठीक आहे. आणि हे जे विरोधी नाहीत. कारण काय, ते भिन्न आहेत, कारण दोन्हीचे काय आहे, वेगवेगळे मत इथे पाहायला मिळते. म्हणून डेकार्ट शरीर आणि मन यांच्यात आंतरक्रियेसाठी आंतरक्रियावादाचा म्हणजे इंटरॅक्शनल सिद्धांत मांडलेला आहे. आणि आपल्या दररोजच्या अनुभवाला येत आहे की आपल्या मनात उठणारे जे तरंग असतात, सुख कधी दुःखाचे, भावनांनी किंवा शरीर आपण म्हणू की भावनांनी शारीरिक प्रभावित होत असते आणि शरीराला होणाऱ्या सुखदुःखाचा मनावरही प्रभाव होत असते. म्हणजे मनाला कधी कधी जेव्हा वाटलं की आपल्याला आज खूप हॅपी आहो, तर आपल्या चेहऱ्यावरती त्याचा हॅपीनेस दिसून येते. ठीक आहे. आणि शरीर जेव्हा मन आपलं दुःखी असते तर ते मन दुःखी असलं तर तुमच्या शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती ते भावही दिसून येत असते. म्हणून ते म्हणतात की रेने डेकार्ट म्हणतात की हे जे सुख दुःख आहे, हे जे मन आणि शरीराचं जे समस्या आहे, हे काय आहे, आंतरक्रिया त्यांनी सांगितलेलं असणार आहे. डेकार्टचे असे मत आहे की शारीरिक आणि मानसिक संवेदनाचा एकमेकांवर होणारा परिणाम हा पिनियल ग्रंथीच्या मार्फत होत असतो. ठीक आहे. शारीरिक आणि काय आहे, मानसिक जोही संवेदनांवरती जोही एकमेकांवरती परिणाम होत असते ते पिनियल ग्रंथीच्या माध्यमातून होत असते आणि या विशेष ग्रंथीच्या द्वाराच शरीर आणि मनावरती परस्पर इथे संबंधही आपल्याला दिसत असते. स्पेनोझा चित आणि अचितची उत्पत्ती ईश्वरापासून झालेली आहे असं जेव्हा म्हणत असते तर दोघांमध्ये कार्यकारण संबंध होण्यासाठी काही काही आवश्यकता नाही आणि ते दोघे एकमेकांना प्रभावितही करू शकत नाही. कारण काय, तर मनात शरीरात आणि शरीर मनाच्या ठिकाणी क्रिया उत्पन्न करण्याचे कारण क-, कधीच राहत नाही असे कोणाचे मत आहे स्पेनोझाचे. पण राह आंतरक्रिया करण्याचं कारण कोणी म्हटलेलं आहे, आपल्या डेकार्टनी म्हटलेलं असणार आहे. स्पेनोझाचे मत आहे की समान कार्य कार्याश आका-, कार्याशिवाय समान वस्तुतः क्रिया उत्पन्न करू शकते आणि मन आणि शरीर तर असमान आहे, म्हणूनच हे एक दुसऱ्याचे कारण कधीच असू शकत नाही. कारण मन आणि शरीर एकच आहे म्हणते, मग ते एकमेकांना कसं काय ते एकमेकांना इंटरॅक्ट करू शकणार आहे. तेच म्हणतात ना, एका नाण्याचे जेव्हा दोन आपण म्हणून की दोन बाजू असते पण ते एकच नाणं असते, त्याच प्रकारे आपले मन आणि शरीर जेव्हा समस्या निर्माण होत असते त्या वेगळ्या नाही तर त्या काय हे एक आहे. भौतिकवादी विचारवंताच्या मते भौतिक तत्व अचेतनपासून चेतनाची म्हणजेच आध्यात्मिक तत्वाची इथे व्याख्या करता येते आणि आध्यात्मिक म्हणजे जेही चेतनापासून जडापासूनची जेव्हा व्याख्या होते, परंतु हे दोन्ही मते यथार्थ सुसंगत किंवा आपण म्हणून योग्य नाही असं म्हणता येईल. स्पेनोझाच्या मते जड आणि चेतन, विस्तार आणि विचार, चित आणि अचित हे जे त्यांनी सांगितलेलं असणार आहे या दोन्हीहीच जेव्हा आपण उगमस्थान एकच आहे म्हणजे ईश्वरच आहे. म्हणजे सगळ्यांचे जेही विकार आहे, जेही उत्पत्ती आहे, जेही विनाश आहे त्या ईश्वरामुळेच होणार आहे. जेही चित आहे, जेही अचित आहे, जे जड आहे, जे चेतन आहे, सगळ्याच गोष्टी आणि जड आणि चेतनामध्ये कार्यकारण संबंध नाही, तर दोघांचाही स्तर समान आहे किंवा काय आहे, समांतरवादाचा इथे आपल्याला सिद्धांत पाहायला मिळत आहे.
दोन्हीही परम कारण अर्थात ईश्वराचे कार्य आहे. एकाच एक अद्वैत आणि सार्वभौम ईश्वर जड पदार्थाच्या ठिकाणी जड कार्यात प्रतीत होते आणि चेतन वस्तूच्या ठिकाणी चेतनात्मक आणि आध्यात्मिक इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि चेतन आणि अचित एकाच ईश्वराचे काय आहे, दोन रूप आहे. म्हणजे ईश्वर एक असून त्याचे पण काय आहे, इथे जेव्हा रूप पाहायला मिळते तर चित आणि अचित एकाच ईश्वरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणूनच स्पेनोझाचे द्रव्य हे द्विरूपात्मक आहे आणि चित्त आणि अचित्त ईश्वरानेच दोन स्वरूप आहे आणि चित्त आणि अचित हे दोन्ही काय आहे, पूर्वनिर्धारित करण्याचे कारण आहे. आणि चित आणि अचित जेव्हा दोन्ही ठिकाणचे जेव्हा कार्य कार्य संबंध इथे जेव्हा पाहायला मिळते, त्यांची अवस्था पाहायला मिळते, त्यांचा पूर्वस्थापित संबंध जेव्हा पाहायला मिळत असते, तर कोणीही कोणाचे कारण अथवा कोणीही कोणाचे कार्य असे काहीही नसते. सगळेच एकमेकांमध्ये स्वतंत्र असते आणि कोणीही कोणाचे कार्य किंवा कोणी कोणाचे कार्यरूपामध्ये पाहायला मिळत नाही. चित आणि अचित आपल्यालाच ठिकाणी समांतर आहे आणि म्हणूनच याच्यात जी चर्चा केली जाते ते कार्यकारण संबंधाच्या प्रकारानुसारच पाहायला मिळत नाही. स्पेनोझाचे असे काय आहे, स्पष्ट मत आहे. आणि ज्या प्रकारे रेल्वेचे दोन रूट आपल्याला पाहायला मिळते ते कसे त्याप्रमाणे जसे समांतर असते. आता बघा, रेल्वेचे रूट जर तुम्ही बघितले असेल एकमेकांना पॅरलल असते, समान असते. जर एखाद्या रूटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला तर पुन्हा गाडी जी आहे रेल्वे पुन्हा काय करते, विस्कळत जाते, खाली पडून जाते किंवा ॲक्सिडेंट होऊ शकते. म्हणून ते म्हणतात की ज्याप्रमाणे रेल्वेचे जसे जो दोन रूट आहे जसे ते समान आहे त्या प्रकारे समानता इथे आपल्याला पाहायला मिळ मिळत असते. चित आणि अचित हे काही वेगळे नाही आहे, ते काही ईश्वरामध्येच आहे, ईश्वरांनी तसं त्याचं काय कार्यकारण इथे दिसत असते. आणि हे दोन्ही एकमेकाचे कारण आणि कार्य असे काहीही असत नाही, तर हेच काय स्पेनोझाचे समांतरवाद आहे. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणू की कार्य वेगळं आहे, कारण वेगळं आहे असं काहीच नाही आहे. ते काय आहे, दोन्ही पण काय आहे, काहीच नाही आहे. तर ते फक्त काय आहे, दोन्ही समान आहे, वेगळेच काहीच नाही आहे. ओके, आलं लक्षामध्ये? इथे हा आपला व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे फ्रेंड्स. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेलं आहे मन आणि शरीरचा समस्या, समांतरवाद, स्पेनोझाचे जे ईश्वरवादी संकल्पना काय आहे, सगळं इथे पूर्ण झालेलं असणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, बाय.